थांबायचं गाड्या गाड्या थांबायचं नाव आहे. गाड्या येतच आहेत, येतच आहेत, येतच आहेत. आलं फायनल. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आता मी आलेले आहे माझ्या जॉबवर चाललेली मी आता. सकाळी लवकर म्हणजे <clears throat> स्कूलचा टाईम नाही, पण घरी जायचा टाईम थोडासा उशीर असल्यामुळं आज थोडंसं निवांत उठले. 7, 7:30ला उठले आणि त्यानंतर मग सगळं आवरलं आणि मग निघले. 9:45 वाजता घरातून निघले, इथे आले 11 वाजले. तर आज शेवटचा दिवस या वर्षातला, शेवटचा दिवस आहे आज. तर मी आता तुम्हाला तर मी सांगितले, सासू सासरे म्हणतात की म्हणजे जॉब सोड, ठीक आहे. सासू सासरे म्हणतात जॉब सोडा, तर त्यांना काय प्रॉब्लेम आहे माझ्या जॉबचा मला ते पण नाही कळते की नेमका प्रॉब्लेम काय आहे. <laughs> एखादं म्हणतात नाही का हातभार लावते, चांगली गोष्ट आहे, ठीक आहे. तर मला असं उडत उडत म्हणजे ऐकायला भेटलं, तर मी नाव नाही सांगू शकत की कोण म्हणते कोण काय किंवा कुणी सांगितलं, पण आमच्या घरच्यांच्या डोक्यात ह्या गोष्टी असतात. प्लेनचा आवाज येतो. ही सोसायटी ना मला भरपूर आवडते बरं का, वाशीतली सोसायटी आहे, एकदम छान आणि झाडं हिरवीगार इकडून तिकडून सगळं, आणि 2 पार्क आहे तिथं, तर मुलांसाठी पण छान आहे आणि जास्त वर्दळ नसते इकडून, गाड्या जास्त नसतात, पण ही छान वाटते मला सोसायटी. सोसायटी म्हणजे हां पूर्ण हे छान वाटतं इकडचं आणि एकदम मस्त निवांत. किती पण कधी पण आपल्याला एकटं जरी गेलं तरी काय भीती नाही ना काय नाही ना काय नाही, एकदम असं सगळे रो हाऊसेस आहेत सगळं, त्याच्यामुळे आम्हाला छान वाटतं इकडून यायला आणि राहायला पण लय भारी. रो हाऊस आहेत सगळे, त्यामुळे एकदम भारी राहायला वाटतं. <clears throat> हे बघा, सगळे रो हाऊसेस. छान वाटतं ना एक प्रकारे. तर कर्जतचं आपलं कसं आहे तसंच, पण हे जरा एकदम जास्त असं पॉश एरिया आहे. कर्जतचं म्हणजे रस्ते वगैरे नाही तर म्हणजे चिकटून चिकटून घरे नाही तिथं, तसे सगळे चिकटून घर आहेत त्यामुळं, आणि पक्के रस्ते आहेत. आणि फक्त आपल्या दारापुरतेच झाडं लावलेले आहेत. तसं इथं सगळ्या रस्त्यांवरनं झाड आहेत, एकदम मोठमोठे बघा, हे की नाही? एकदम मोठमोठे असे झाड आहेत. तर 11 वाजले आहेत, 11चा टाईम दिला मी. हां, तर मला म्हणायचं होतं की माझे सासू सासरे कोण बोललं हे माहीत नाही. हां, ते बोलले मला माहीत आहे, सासरे बोलले की म्हणजे आता मी जॉब करते, तर त्यांचं म्हणणं की आता हे कसा विचार करू शकतात हे नाही मला माहिती.
आहेत.
एक प्रकारे म्हणजे निगेटिव्ह विचार करतात जॉब करतात म्हणल्यावरती. आणि त्यांचं म्हणणं असं असतं की आता माझे मिस्टर जॉबला जातात, अक्का आहेत आमच्याकडे, तर अक्का थोडेफार पैसे देत असते, जिथं राहतात तिथं ते पैसे देत असतात, मग थोडेफार अक्काची मदत होती. आणि मी जॉबला जाते, तर त्यांना असं वाटतं की हे एवढा पैसा काय करायचा आहे. आणि त्यांना असं वाटतं, एक गैरसमज असा पण आहे की माझं यूट्यूबचं पेमेंट आहे ती भरपूर येते आणि एवढं पेमेंट येत असलं तर एवढं पेमेंट येतं आहे तर मग एवढा पैसा काय करायचा, असं त्यांचं म्हणणं आहे. एवढे पैसे काय करायचे. आणि एवढा आम्हाला असं म्हणतात, म्हणजे मी उडत उडत ऐकलं की पप्पा असे म्हणतात की पैशाची एवढी लालच काय, पैशाची लालच काय आहे? आता पैसा कोणाला नको असतो, ठीक आहे. आणि मला असं आहे की गरजेपुरता जरी आपल्याला भेटला, पोटापुरता तरी बास आहे. हां, आपल्या कष्टाचं आहे, आपल्याला का दुसऱ्याकडनं लुबाडून घ्यायचं की काय करायचं, आपल्या कष्टाचं आहे. आणि मला नाही लाज वाटत जॉब करायला, मला नाही काय वाटत. मला असं वाटतं की माझ्या संसारासाठी लागतं तर मी करावं ते. पण ह्यांना काय प्रॉब्लेम आहे, एवढं हावरासारखं का करतात पैशाला, एवढं काय एवढं लोभ्यासारखं का करतात. आता लोभ्यासारखं आपण काय दुसऱ्यांचं काय हिसकावून घेतो की काय करतो हेच मला कळत नाही, असं का बोलतात ते. पैसा आहे, पैसा हा लागतोच, लागणारी गोष्ट आहे, कधी पण लागत असतोय. आणि आपल्याला गरज आहे म्हणूनच आपण जातोय कामाला. आणि मी कोणाला मागत नाही की आम्हाला गरज आहे आम्हाला द्या पैसे, कोणाजवळ भीक मागत नाही. मी माझे कष्टाचे पैसे घेते, कष्ट कष्ट करते, सकाळी उठून जाते कामाला, एवढ्या लांबपर्यंत येते. वाशीला येणं सोपं नाही, एवढ्या लांब येते, एक तासभर यायला आणि तासभर जायलाच लागतं माझ्या इथं जॉबला येण्यासाठी. तर मग मी काम करते, मला पुढं जाऊन लागणार आहेत पैसे, काय नाही म्हणून. आता घर घर जर झालं तर ते त्याचा हप्ता जाईल, ते पैसे जातील. मुलांचं शिक्षण आहे, त्यांचं आरोग्य आहे, घरात काय नाही म्हणून लागत खर्चायला, महिन्याचा खर्च आहे, फी आहेत मुलांच्या, ट्युशनच्या फी आहेत, दवाखाने आहेत, भरपूर काय काय आहेत, हप्ते जाणार आहेत. मग एवढं सगळं असताना आपण हातावर हात धरून बसायचं का? एकट्या माणसाच्या जीवावरच करू द्यायचं का? मला नाही पटत हे की एकटा माणूस आहे, तुम्ही करताय तुम्हीच करा, मी नाही करणार, असं नाही मला आवडत. आणि हे काय अशा कोणत्या ह्याच्याने म्हणतात काय माहिती, काय कळत नाही मला की एवढं त्यांना काय पाहिजे आणि एवढा लोभ कशाला, एवढं लालचपणा कशाला. लालचपणा आपण दुसऱ्याची जर प्रॉपर्टी हिसकावून घेत असू, म्हणजे त्यांच्या हक्काचे आपण घेतो, तर त्याला लालचीपणा म्हणतात. मी माझं हे काम करते, मला गरज आहे म्हणून मी करते. मला उद्या पोरीचं शिक्षण आहे, मुलांचं शिक्षण आहे, मुलगी आज उद्या कधी पण हे होती, मोठी होते, अजून 10 वर्षांनी लग्नाला कोण मदत करेल, बरोबर. त्यासाठी मला पैसे जमवणं आणि ते मिळवणं गरजेचं आहे. एकट्या माझ्या मिस्टरांच्या जीवावर ते होणार नाही, त्याच्यामुळे मी करत आहे. ह्यांना कुठून कसं काय वाटतं काय माहिती. आणि एकट्याचा जर जीव, लोकं काय म्हणतात, माझ्या एकट्या मुलाचा जीव घेते, एकटं मुलगाच माझा चालवतोय, हे सगळं करतोय. त्यांना हा प्रॉब्लेम असतो की सून का नाही काम करत, थोडंफार करावं, ट्युशन वगैरे घ्यावं, लोणची पापडाचा धंदा व्यवसाय करावा काहीतरी. पण मी जर मला जॉब लागतोय तर ह्यांना काय प्रॉब्लेम, मला हाच कळत नाही. आणि जे काय ते मी करते आणि त्यांना मी सांगतसुद्धा नाही की मला एवढा त्रास होतोय, मला एवढं हे होतंय, मला तेवढं ते होतंय, तर असं होतंय तसं होतंय. माझे मी प्रॉब्लेम काहीच नाही सांगत मी, माझे फक्त मी माझं मी फेस करते. कारण आपल्याला कोण घरी बसून नाही देणार आहे, कोण देणार आपल्याला घरी बसून, बरोबर. त्याच्यासाठी मी माझं माझं करत असते. तर ह्यांचं वेगळंच असतं काहीतरी. कोणाला पैसे नको आहेत, बरोबर, कोणाला नको आहेत पैसे, सगळ्यांना, सगळे पैशासाठीच तर करतात. पण मला फक्त मला माझ्या गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत, माझं मुलांचं फ्युचर सिक्युअर झालं पाहिजे, एवढेच पैसे पाहिजेत मला, मला दुसरं बाकी काहीच नको. आणि एवढी समाजे जसं काय हे लोकच येऊन मला देणार आहेत पैसे, सगळे लोक जसं मिळून देणार आहेत मला पैसे माझ्या गरजांना, बरोबर. मी करते ते पण नाही त्यांना हे वाटत, काय करायचं. तर चला, एवढंच मला बोलायचं होतं. चला मी आले आता इथं कामावरती. तर काय मोबाईल मला आतमध्ये गेलं की मोबाईल असतो, पण मला नाही घेऊ वाटत. मी इथं कामाला आले, त्या मुलीला शिकवायचं तर तेवढंच तिच्यासमोर मोबाईल नाही घेत ना काय नाही. आणि आतमध्ये रेंज पण नसते, त्याच्यामुळं जो काय व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.